राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या आदेशाने तसेच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे हे महाराष्ट्र दौरा करत असून सोमवारी धाराशिव जिल्हा दौऱ्यानंतर त्यांनी सोलापूरचा दौरा केला. शहरात त्यांच्या दौऱ्यासाठी जोरदार तयारी करण्यात आली होती. शहरात विविध ठिकाणी स्वागताचे भव्य होर्डिंग्ज लावण्यात आले होते. हुतात्मा स्मृती मंदिर येथे कार्यकर्ता संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यासाठी लक्षवेधी मंडप घालण्यात आला होता. रांगोळ्यांच्या पायघड्या घालण्यात आल्या होत्या. खासदार सुनील तटकरे यांचे कार्यक्रमस्थळी आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त तटकरे यांच्या हस्ते केक कापून पुष्पहार घालून जंगी सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी एकच वादा अजितदादा, विकासाचा वादा अजितदादा, तटकरे साहेब आप आगे बढो, हम आपके साथ है अशा घोषणांनी उता हुतात्मा स्मृती मंदिर परिसर दणाणून सोडला. यानंतर हुतात्मा स्मृती मंदिरात कार्यकर्त्यांच्या संवाद मेळाव्यास सुरुवात करण्यात आली. सुरुवातीस शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी कार्यक्रमाचे अध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. त्यानंतर जुबेर बागवान यांनी स्वागत पर सत्कार केला. सत्कार सोहळ्यानंतर व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर माजी खासदार आनंद परांजपे, राज्य महिला आयोग विभागाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर, मंत्री कल्याण आखाडे, कल्याणराव काळे, माजी आमदार राजन पाटील, संजय शिंदे, यशवंत माने, अल्पसंख्याक विभाग राज्य महामंडळाचे सदस्य वसीम बुऱ्हाण, महाराष्ट्र प्रदेश चिटणीस शशिकांत कांबळे, लतीफ तांबोळी, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, चंद्रकांत दायमा, किसन जाधव, आनंद चंदनशिवे, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, बाबा सालार, बसवराज बगले, गणेश पुजारी, सेक्रेटरी प्रमोद भोसले, महेश निकंबे, महिला आघाडी प्रदेश सरचिटणीस सायरा शेख, महिला आघाडी अध्यक्षा संगीता जोगदनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, युवक महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस महेश कुलकर्णी, खलील शेख, सनी देवकते, तुषार जक्का, किरण माशळकर, अनित अनिकेत वसुरे, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, संजय मोरे, नयूम सालार, भास्कर अडकी, अनिल बनसोडे, ओबीसी सेल विभाग अध्यक्ष अनिल छत्रबंद, व्हीजेएनटी सेल विभाग अध्यक्ष रुपेश भोसले, कार्याध्यक्ष आयुब शेख, दिव्यांग सेल विभाग अध्यक्ष एम एम इटकळे, प्रकाश झाडबुके, उमादेवी झाडबुके, शहराध्यक्ष मीडिया वैभव गंगाणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, सचिन चलवादी, शहर उपाध्यक्ष सुजित अवघडे, प्रज्ञासागर गायकवाड, जहीर शेख, आर एफ पटेल आणि शेख उपस्थित होते. सुरुवातीस कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांना स्वागतपर भाषणात शुभेच्छा दिल्या. त्यानंतर प्रस्तावनेत शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी सुरुवातीस राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. पक्ष संघटन वाढीसाठी आणि अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वच फ्रंटल सेलचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, प्रमुख नेते, पदाधिकारी आजी माजी नगरसेवक जीवाचे रान करत आहेत. ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष शहरात येऊन शहरातील कार्यकर्त्यांची दिशाभूल करतायत. तुम्हाला मुंबईला घेऊन जातो, विविध पद द्यायला लावतो, विविध मंडळे कसे खोटे आश्वासन देत आहेत. ज्यांची पक्षातून हकालपट्टी झाली त्यांना प्रदेशवर घेऊन प्रदेश स्तरावर पद देत आहेत. शहरातील शिस्त या जिल्हाध्यक्षांमुळे मोडली जात आहे अशी तक्रार केली. यानंतर प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी संतोष पवार यांनी व्यक्त केलेली खंत अजितदादांपर्यंत नक्की पोहोचवणार, चुकीच्या गोष्टींना पाठीशी घातलं जाणार नाही. प्रदेश स्तरावर नव्याने जी पदे दिली आहेत तो व्यक्ती त्या पदाच्या पात्रतेचा आहे का, नसेल तर त्यावर नक्की विचार करू. त्या पदाधिकाऱ्याचे काय करायचे हे अजितदादाच ठरवतील, पण संतोष पवार यांनी व्यक्त केलेली खंत याची नक्कीच दखल घेऊ असे आश्वासन दिले.
पाचशे रुपयामध्ये तुम्ही महिलांचा स्वाभिमान विकत घेताय की काय, या पद्धतीने महिलांच्या स्वाभिमानाला एकतर नख लावण्याचा दुर्दैवीचा प्रयत्न त्या कालावधीमध्ये सुरू झाला. पण अजितदादांनी त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथराव असतील, देवेंद्रजी असतील आणि तुमची लेक असलेली आदिती असेल, त्यांनी शेवटच्या स्तरापर्यंत योजना राबवली आणि त्या कालावधीमध्ये दोन कोटी चाळीस लाख महिलांच्या पर्यंत ती योजना राबवली गेली. या साऱ्याचा परिणाम नेमका काय उमटत होता ते लोकसभेच्या निवडणुकीच्या मध्ये यशाची धुंदी चढलेल्यांना त्या कालावधीमध्ये कळला नाही. जागेवरती आले, ज्या दिवशी निकाल लागला त्यावेळेला दोनशे अडतीस जागांच्या वरती महाविकास आघाडी त्या महायुती निवडून आली आणि महाविकास आघाडीला दारुण पराजयाला सामोरं जावं लागलं. स्वतःच्या पायावरती विरोधी पक्ष नेता निवडण्या इतपत संख्याबळ सुद्धा महाराष्ट्रामध्ये विरोधकांना त्या ठिकाणी मिळालं नाही. हे सत्य तुम्हाला आणि मला नाकारता येत. लोकसभेला त्यांना यश मिळालं, ते मालक त्यांच्या कर्तृत्वातून मिळालं, आणि विधानसभेला आपल्याला यश मिळालं ते ईव्हीएमच्या मुळे मिळालं. असा रडीचा डाव खेळण्याचं काम आजही विरोधक त्या ठिकाणी करताय. आज मी निर्धार नवपर्वाचा हे घोषवाक्य घेऊन मी आणि माझे सहकारी राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये का फिरतो? आम्ही मी खासदार झालो, अनेक महायुतीचे खासदार झाले, मुख्यमंत्री मुख्यमंत्री झाले, दोन उपमुख्यमंत्री आहेत, राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये बेचाळीस मंत्री आहेत, दोनशे अडतीस आमदार झाले. पण ज्यांच्यामुळे आज आम्ही सत्तेवरती बसलो त्या कार्यकर्त्यांची निवडणूक गेली आठ दहा वर्षे त्या ठिकाणी झाली नाही. महापालिका असेल, कवर्ग नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या निवडणुका गेल्या सात आठ वर्षामध्ये न झाल्यामुळे मधल्या कालावधीमध्ये सक्षमपणाने काम करणारी एक फळी या निवडणुकीच्या प्रक्रियेपासून दुर्दैवाने दूर राहिली. सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिलेत, चार महिन्याच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये एक थेटपणाचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेत. त्याच्यामुळे ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्याच्या आसपास त्या निवडणुका येतील. त्यावेळेला ज्या कार्यकर्त्यांच्या मुळे आज आम्ही सत्तेवरती बसलो त्या कार्यकर्त्याचा मान सन्मान, त्याला राजकीय ताकद देण्याची वेळ येते, त्याला त्यांच्याकडे जावं, त्यांचं मन समजून घ्यावं, या हेतूनेच राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून मी आज तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. हे मला माझ्या या दौऱ्याच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं आहे. मी आभार मानतो माझ्या दोन्ही आणि सगळ्या शहरवासियांचं, माझ्या सगळ्या माझे तिन्ही आमदार नेत्यांचं, की माझ्या जन्मदिवसाच्या निमित्ताने किंवा उद्या दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्ही आज यथोचितरित्या स्वागत करत आम्हाला अंतःकरणापासूनच्या शुभेच्छा दिल्या.
सोलापूरचं ग्रामदैवत असलेल्याच्या चरणी मी प्रार्थना करतो, उदंड आयुष्य मिळावंच, पण जे आयुष्य आम्हाला मिळेल चोवीस तास पुरणार नाही. इतका अहवाल दिला, महिलांनी दिलाय, तुम्ही दिलाय, निरीक्षकांनी दिलाय. याचा अर्थ संघटनेचं काम करण्याचा तुम्ही प्रयत्न करता. मधल्या कालावधीमध्ये तुमच्या प्रयत्नातून चंदन शिवे साहेबांचा प्रवेश झाला. त्यावेळेला दादांना जाता आलो, त्यांना थोडासा राग आला, पण मी आलो. आपलं नातं त्या वेळेपासून जुळलं आहे, किसन तर आहेत पहिल्यापासूनच. एकही माणसं विचारांनी जोडली गेलीच्या नंतर अजिबात अडचण असं काही कारण नाही. राजन मालकांच्या सोबत आम्ही दीर्घकाळ विधिमंडळामध्ये काम करत आलो. संजय मामा जिल्हा परिषद अध्यक्ष झाले, त्याच्यानंतर ते विधिमंडळामध्ये आले. यशवंत माने तर गेले पाच वर्ष असं असं करत अख्ख्या मतदारसंघामध्ये हजारो कोटी रुपयाचा निधी आणण्यामध्ये निश्चितपणे यशस्वी झाले. पण आज बदलत्या परिस्थितीमध्ये सुद्धा तुमचा सन्मान, तुम्ही सत्तेवरती असा नसा, सुनील तटकरेकडे आणि अजितदादांकडे जो मान तुमचा पूर्वी होता तो आजही कायम आहे, हे मला आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं आहे. तुम्ही काय खंत व्यक्त केली त्याची योग्य ती नोंद मी घेतली. अलीकडच्या कालावधीमध्ये जे पदाधिकारी नेमले गेले असतील त्याचंही मी मूल्यमापन करेन. लगेच काय वेगळं करेन असं नाही, पण मूल्यमापन करेन. पण एक बाब नक्की आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि संघटन उभा करत असताना अलीकडच्या कालावधीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड पैकी यश मिळाल्यानंतर राज्याच्या कानाकोपऱ्यातून पक्षाकडे खूप मोठ्या प्रमाणावरती सहभागी होण्याच्या बाबतीमध्ये एक तऱ्हेची रीघ लागलेली आहे. विविध पक्षामध्ये काम करणारे माजी आमदार असतील, माजी खासदार असतील, महापौर असतील, नगराध्यक्ष असतील, जिल्हा परिषद अध्यक्ष असतील, पंचायत समितीचे सभापती असतील, ज्या अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये एकंदरीत आमच्याबद्दलच्या एक वेगळ्या भावना निर्माण झाला होता, त्या संबंध अल्पसंख्याक समाजात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहभागी होत आहे. आंबेडकरी चळवळीच्या मनामध्ये सुद्धा आता विश्वास निर्माण झाला आहे. नाही, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या हक्काचं जतन करण्यासाठी कुठेही कमी पडणार नाही हा विश्वास वाटल्यामुळे मोठ्या प्रमाणावरचा पक्षप्रवेश आज राज्याच्या कानाकोपऱ्यातून होत असलेला पाहायला मिळत आहे. अशा वेळेला संघटनेची मध्ये सुद्धा काय शिस्त असेल, ज्या ठिकाणचे पक्षप्रवेश असतील तिथला जिल्हाध्यक्ष असेल, कार्याध्यक्ष असेल, तिथे पक्षाचे प्रमुख असतील, त्यांना बोलूनच घेऊन ते पक्षप्रवेश त्या ठिकाणी केले पाहिजे. अडचणीच्या काळात जी नव्हते आणि आता सत्तेचे आल्याच्या नंतर जे येतात, सगळ्यांच्या बाबतीमध्ये मी बोलत नाही, जे काही त्या सत्तेसाठी येतात ते सत्तेसाठी येतात, जे येतात ते विचारापोटी येतात, आपल्या नेतृत्वाच्या बद्दल कमालाचा विश्वास अजितदादांच्या बद्दल आहे त्याच्या पोटी येतात. आणि म्हणून अशा पैसा पारखून घेऊन पण पक्षाच्या मूळ संघटनेला विश्वासात घेऊन या पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच त्या पद्धतीचं काम या ठिकाणी दिलं जाईल. मी तुम्हाला दुसरा विश्वास देतो, राज्यामध्ये पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही अनेक वेळा चर्चा केली. महायुती अभेद्य अभेद्य राहिली पाहिजे. महाराष्ट्राच्या निर्मितीपासून कुठल्या एका पक्षाला, युतीला किंवा आघाडीला जेवढं बहुमत मिळालं नाही त्याविषयी दोनशे अडतीस संख्याबळ आज महायुतीच्या पाठीमागे राज्यातल्या बारा कोटी जनतेने अतिविश्वासाने त्या ठिकाणी दिले. महायुती अभेद्य राहिलीच पाहिजे. पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक महानगरपालिका क्षेत्रामध्ये, प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये, एखादा जिल्ह्यातला विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा वेगवेगळी राजकीय समीकरण आहे. निर्धार नवपर्वाचा हे ब्रीदवाक्य घेऊन राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये आम्ही सगळेजण फिरत असताना संघटनेची माहिती मी घेतो, महिलांची माहिती घेत असतात, युवकांची घेतली जाते, ओबीसीची, अल्पसंख्याक सेलची, सामाजिक न्याय सेलची एका बाजूला आम्ही घेत असतो. पण त्याच वेळेला आम्ही कानोसा घेण्याचा प्रयत्न करतो की आगामी येणाऱ्या निवडणुका काय पद्धतीने आपण लढवाव्यात. म्हणून आपण जे काय सांगाल ते आम्ही मान्य करूच, याच्या शंका काय करणार. मी राष्ट्रीय अध्यक्षांना सुद्धा, प्रफुल्लभाईंना, भुजबळ साहेबांना या सगळ्या दौऱ्याचा एक तपशीलच माझ्या समेत असलेल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या समेत त्या ठिकाणी सांगणार आहे. आणि या सगळ्या नेत्यांना सुद्धा कळलं माहिती असलं पाहिजे की राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये पक्षासाठी झटणाऱ्या, झटणाऱ्या, निष्ठेने राहणाऱ्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये नेमक्या भावना काय. आणि ज्या वेळेला महायुतीची बैठक होईल त्यावेळेला सुद्धा स्पष्टपणाची भूमिका मी मांडेल, भारतीय जनता पक्षाचे नेतेही मांडतील, शिवसेनेचे सुद्धा मांडतील. अंतिम निर्णय देवेंद्रजी, दादा, एकनाथराव त्या ठिकाणी घेतील. पण तुमच्यावरती कसलाही अन्याय होणार नाही याची खबरदारी आम्ही नक्की त्या ठिकाणी.